केरळमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. मुलाच्या घरच्यांनी लग्नासाठी हुंडा म्हणून केलेली BMW car, सोने आणि 15 एकर जमीन देण्याची मागणी पूर्ण न करू शकल्याने एका वैद्यकीय विद्यार्थिनीने काय केलेलं आहे ते पुढे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रुवाईज याचे शहानासोबत लग्न ठरले होते, पण नंतर रुवाईजच्या घरच्यांनी हुंडा म्हणून 150 तोळे सोने, 15 एकर जमीन आणि BMW कारची मागणी केली. शहानाच्या कुटुंबियांनी आधी 50 तोळे सोने, 50 लाखांची मालमत्ता आणि एक कार देण्याचे मान्य केले होते. मात्र तिच्या मित्राचे कुटुंबीय यासाठी तयार झाले नाही आणि त्यांनी लग्नाची पुढची बोलणी थांबवली. यामुळे शहाना हिला मोठा धक्का बसला. ती डिप्रेशनमध्ये गेली होती असे तिच्या कुटुंबियांनी सांगितले. शहाना सोमवारी शस्त्रक्रिया विभागाच्या ICUमध्ये रात्री ड्युटीवर रुजू होणार होती, मात्र ती त्या दिवशी ड्युटीवर दिसली नाही. एका सहकार्याने तिला फोन केला असता तिने त्याला प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर जेव्हा तिचे मित्र ती राहत असलेल्या फ्लॅटवर पोहोचले तेव्हा त्यांनी दरवाजा आतून बंद असल्याचे दिसून आले. त्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवले आणि त्यांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता त्यावेळी शहाना फ्लॅटमध्ये बेशुद्ध अवस्थेत पडलेली दिसली. तिला तात्काळ वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेण्यात आले, पण तिला मृत घोषित करण्यात आले. तिने भूल देण्याच्या औषधांचे अधिक डोसेज इंजेक्शन घेऊन आपले जीवन संपवले. शहानाने एक चिठ्ठी लिहिली जी पोलिसांनी ताब्यात घेतली. त्यात लिहिले आहे की प्रत्येकाला फक्त पैसाच हवा आहे.